माझ्याच बाबतीत असं होतं का सगळ्यांच्या बाबतीत मला नाही माहीत. मी कधी कधी भाजी निवडून ठेवायला विसरते आणि सकाळी उठून पटकन काय भाजी करावी हे सुचत नाही. मग त्यावेळेला मी काय करते, बारीक कांदा चिरून घेते, टोमॅटो वगैरे छान फोडणी देते, जिरं, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो. कांदा टोमॅटो छान शिजला की त्यामध्ये चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद आणि ना आपण गरम मसाला करून ठेवायचा. मी तर गरम मसाला करून ठेवते, म्हणजे कुठली पण सिंपल भाजी असली ना ती खूप टेस्टी बनवते. तर यामध्ये मी बटाट्याचे बारीक बारीक काप केले होते, कारण टाईम नव्हता माझ्याकडे, ही भाजी मला घाई गडबडीत बनवायची होती. मग मी थोडंसंच पाणी टाकून एक पाच मिनटं झाकून ठेवलं. पातळ चिरल्यामुळे ना पाच मिनटात भाजी शिजते आणि शिजल्यानंतर बघा किती छान दिसते. जेव्हा मी हे ओपन केलं ना, जो मी मसाला टाकला होता गरम मसाला, इतका छान सुगंध येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि झाली आपली पाच मिनिटात भाजी रेडी. आता उठायला लेट झाला म्हणजे चपातीचं पीठ मळून पाच मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं असतं, एवढा तर टाईम नव्हता. मग ठरवलं आज भाकरी द्यायची. नाचणीची भाकरी पौष्टिक पण असते आणि पटकन पण होते आणि बटाट्याची भाजी आणि भाकरीचं कॉम्बिनेशन पण बेस्ट असतं ना, म्हणून त्या भाकरी छान थापून घेतली. आम्हाला भाकरी शक्यतो पातळ लागते, छान टम्म भाकरी फुगली. तर आपल्याला दोन भाकरी करून घ्यायचं आहे, पटकन दोन भाकरी केली आणि डबा रेडी केला. तर तुम्हाला कोणती भाकरी आवडते, ज्वारीची की नाचणीची? मला तर दोन्हीही आवडते. शक्यतो लहान मुलांना नाचणीची भाकरी खूप आवडते माझ्या इथं तरी, कारण ती त्यांना असं वाटतं की हे चॉकलेटपासून बनते म्हणून ही चॉकलेटसारखी दिसते, आवडीने खातात सुद्धा.
हे लहान मुलांना कुठून सुचतं आणि त्यांच्या डोक्यात कोण भरवतं ते त्यांचा त्यांनाच माहीत.
तर तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.